श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे gurupornima. गुरुपौर्णिमेला आषाढ पौर्णिमा किंवा व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. कारण की या काळामध्ये दत्ततत्व हे हजार पटीने कार्यरत असतं. त्यामुळे तुम्ही जे काही उपाय कराल, जे काही सेवा कराल ती फलदायी ही ठरतच असते. त्यामुळे आपण या दिवशी आपल्याकडून जेवढी सेवा होईल तेवढी सेवा ही करायचीच आहे. धर्मग्रंथात गुरुला देवापेक्षा वरचा दर्जा देण्यात आला आहे. त्यामुळे या दिवशी गुरुची पूजा करण्याचे विशेष महत्त्व सांगण्यात आले आहे. हा दिवस महर्षी वेद व्यास यांना समर्पित आहे आणि या दिवशी देवगुरु बृहस्पती यांचीही पूजा केली जाते. ती पूजा आपण करूनच पण त्याबरोबर काही गोष्टी देखील आपण करायच्या आहे. तर या दिवशी तुम्ही ज्या पण गुरूंना मानता त्या गुरूंची तुम्ही पूजा करायची आहे. मग स्वामी समर्थ महाराज असतील, गुरुदेव दत्त महाराज असतील किंवा तुम्ही दुसऱ्या कोणत्याही गुरूंना मानत असाल त्यांची पूजा करणे आपण या दिवशी अत्यंत महत्त्वाचं आहे. या दिवशी आपण सकाळी लवकरच उठावे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जे काही उपाय करत असतो, जी काही सेवा करत असतो ती सेवा ही फलदायी ठरतच असते. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण स्वामीचरित्र सारामृत पठण करावं. तसेच श्री स्वामी समर्थ मंत्र अकरा माळी जप करावा. श्री गुरुदेव दत्त मंत्र अकरा माळी जप करावा. अगदी तुम्हाला ज्या सेवा जमतील त्या सेवा तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करा. तुम्हाला जर या सेवा करणे शक्य होत नसेल तर तुम्ही फक्त श्रवण केले तरी पण चालेल. मग आपण दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र दिवसभरामध्ये तुम्ही श्रवण करायचा आहे. यामुळे दत्तगुरूंचा आशीर्वाद हा आपल्यावरती सदैव असतो. तर या दिवशी कोणते उपाय करायचे आहे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपण जर तुळशी मातेची पूजा केली तर भगवान विष्णू देखील प्रसन्न होत असतात आणि भगवान विष्णूंची पूजा केली तर माता लक्ष्मी देखील प्रसन्न होत असते. त्यामुळे आपण या दिवशी तुळशी मातेची पूजा देखील करायची आहे आणि भगवान विष्णूंची देखील पूजा करायची आहे. तुळशीसमोर कोणताही केर कचरा नसावा याची काळजी घ्यायची आहे. तुळशीसमोरचा परिसर हा आपण स्वच्छ करायचा आहे. तुळशीभोवती या दिवशी आपण रांगोळी काढायची आहे. तसेच तुळशीजवळ एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुळशीला लाल चुनरी अर्पण करा. तसेच त्या सोळा शृंगाराचे सामानही तुम्ही अर्पण करू शकता. असे केल्याने देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावरती सदैव राहते व आपल्यावरती कोणतेही संकट व विघ्न हे येत नाही. तुम्हाला जर हे शक्य असेल तर तुम्ही आवर्जून या गोष्टी अर्पण करायच्या आहे. आता आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण तुळशी मातेला एक धागा बांधायचा आहे. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, नोकरी मिळत नसेल किंवा संतान प्राप्ती होत नसेल, विवाह हा वेळेवरती जुळून येत नसेल किंवा घरामध्ये पैशाची कमतरता ही होत असेल, आपण मेहनत तर घेतोय पण मेहनतीचे फळ हे काही आपल्याला मिळत नाही आणि पैसा नसेल घरामध्ये तर काहीही एक सुचत नाही. मग हे सर्व प्रश्न सुटण्यासाठी तसेच तुमची जी काही इच्छा आहे, मग मुलांबाबत काही इच्छा असते की मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होत नाही किंवा नोकरीमध्ये प्रगती होत नाही, तर ती देखील तुम्ही इच्छा व्यक्त करू शकता. तर त्यासाठी आपल्याला तुळशीला एक धागा या दिवशी बांधायचा आहे. तर आपण एक धागा घ्यायचा आहे, पण धागा घेताना पिवळ्या रंगाचा धागा घ्यायचा आहे. जिथे पण पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला पिवळ्या रंगाचा धागा सहजपणे उपलब्ध होईल. आणि जर तसे शक्य झाले नाही तर आपण एक दोरा घ्यायचा आहे. दोरा हा सात वेळा गुंडाळायचा आहे, म्हणजे सात पदरी दोरा हा आपण एकत्र करून घ्यायचा आहे. आणि या दोऱ्याला आपण पिवळा रंग लावायचा आहे. पिवळा रंग म्हणजे हळद लावायची आहे. संपूर्ण दोऱ्याला आपण हळद लावायची आहे किंवा तुम्ही हळदीमध्ये हा दोरा भिजत ठेवला तरी पण चालेल. नंतर थोड्या वेळाने तुम्ही हा दोरा घेऊ शकता. आता हे झाल्यानंतर आपण तुळशी मातेसमोर बसायचं आहे. प्रथम एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. बसताना आसन घेऊन बसायचं आहे आणि आपण तुळशी मातेला तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती सांगायची आहे. तुमचं नाव, तुमचं गोत्र देखील तुळशी मातेला सांगायचं आहे. त्यानंतर आपण आता जो काही पिवळा धागा घेतलेला आहे या पिवळ्या धाग्याला आपल्याला एकशे आठ गाठी बांधायच्या आहे. आता एक गाठ बांधली की ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अशाच आपण एकशे आठ गाठी बांधायच्या आहे आणि एकशे आठ गाठी बांधताना आपण एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र देखील म्हणणार आहोत. आपण अगदी मनापासून आणि श्रद्धेने ही सेवा करायची आहे. आता हे झाल्यानंतर आपण तुळशीला हा धागा बांधायचा आहे. तुळस तुमची खूपच छोटी असेल, बांधणे शक्य नसेल तर तुळशीची जी काही कुंडी आहे त्या कुंडीला देखील तुम्ही हा धागा बांधू शकता. बांधताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की आपण धागा बांधताना तो जास्त घट्ट धागा बांधायचा नाही, फक्त धागा आपल्याला तुळशीला गुंडाळून द्यायचा आहे. आणि गुंडाळताना देखील आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. परत तुळशी मातेचं दर्शन घ्यायचं आहे आणि परत तुम्ही तुमची मनोकामना, इच्छा तुळशी मातेला सांगायची आहे. हा उपाय तुम्ही इच्छापूर्तीसाठी करू शकता. तसेच दुसरा उपाय हा वैवाहिक जीवनात जर अडचणी येत असतील किंवा लग्न जुळत नसेल तर तुळशीला आपण लाल रंगाचा धागा बांधू शकता. मग आपण लाल रंगाचा धागा उजव्या हातामध्ये ठेवायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप एकशे आठ वेळा करायचा आहे आणि हा जो काही लाल धागा आहे तो आपण तुळशीला बांधायचा आहे. या धाग्याला गाठी देण्याची गरज नाही. असे केल्याने व्यक्तीला सकारात्मक परिणाम मिळू शकतात. तसेच या दिवशी आपण तुळशीला कच्चे दूध देखील अर्पण करायचे आहे. दूध हे उकळलेलं नसावं, कच्चं दूध घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि हे कच्चं दूध आणि हळद आपण तुळशीला अर्पण करायचं आहे. असे केल्याने आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही भासत नाही. माता लक्ष्मी ही नेहमी स्थिर राहते, आपल्याकडे पैसा हा येत राहतो. तसेच तुम्हाला कर्जासंबंधित काही समस्या असतील, मग आपल्यावरती खूप कर्ज झालेले असेल आणि ते कर्ज काही फिटत नसेल, कारण की आपण मेहनत घेतो, मेहनतीचे फळ मिळाले नाही, आपल्याला पैसा मिळाला नाही तर आपण ते कर्ज पण फेडू शकत नाही. तसेच एखादा व्यवसाय चालत नसेल तर आपण त्या व्यवसायासाठी पैसे हे उधार घेत असतो आणि असे उधार पैसे घेऊन घेऊन आपल्यावरती कर्ज हे वाढत जातं. मग आता हे कर्जासंबंधित समस्या दूर होण्यासाठी आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुळशी मातेची पूजा करायची आहे. तुळशीजवळ तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तुळशीजवळ बसून श्री नारायणाच्या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. अत्यंत साधा आणि सोपा असा मंत्र आहे. तो मंत्र असा आहे की ओम नमो भगवते नारायणाय, ओम नमो भगवते नारायणाय. आपण हा मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे, मनापासून आणि श्रद्धेने म्हणा. त्यानंतर तुळशी मातेचे दर्शन घ्या. तुम्हाला तुमची इच्छा सांगायची आहे की माझं कर्ज हे फिटत नाही आहे किंवा खूप कर्जबाजारी झालोय, व्यवसाय चालत नाही, त्यासाठी मी कर्ज घेतले होते किंवा घरासाठी कर्ज घेतले होते, पण माझ्याच्याने ते काही फिटत नाही. कृपया मला संकटांना सामोरं जाण्याची ताकद द्या आणि माझ्या घरामध्ये देखील पैसा हा आला पाहिजे की जेणेकरून मी हे कर्ज फेडू शकेल, असे आपण मनोमन प्रार्थना करायची आहे. तुमचं नाव गोत्र सांगून आपण प्रार्थना तुळशीजवळ जरूर करावी. तुमची इच्छा लवकरच पूर्ण होईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर